जनतेचा अधिकारनामा जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस जाणीव सेवा संघ कार्यक्षेत्र पूर्ण भारतच्या कर्नाटक राज्य सल्लागारपदी ॲडव्होकेट श्री आर पी पाटील यांची नियुक्ती. पोलीस जाणीव सेवा संघ कार्यक्षेत्र पूर्ण भारत संस्थापक अध्यक्ष व पोलीस जाणीव न्यूज व सौर सत्य बातमीपत्र संस्थापक अध्यक्ष रवी बालाजी फडणीस यांच्या आदेशानुसार कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष व बेळगाव जिल्हा प्रसिद्ध प्रमुख श्री प्रभाकर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कर्नाटक राज्य बेळगाव येथे कर्नाटक राज्य सल्लागारपदी निवड झालेले ॲडव्होकेट श्री आर पी पाटील वकील यांना ओळखपत्र देऊन सन्मान करण्यात आला व सर्व पदाधिकारी व सदस्य यांनी पुष्पगुच्छ त्यांना जंगी स्वागत केले व कार्यक्रमाला हजर असलेले वकील विठ्ठल राठोड, बसवराज, पूजा पाटील, गंगा केलगिरी उपस्थित होते. त्यानंतर ॲडव्होकेट अप्पी पाटील यांनी आपल्या प्रत्येक राज्यामध्ये पोलीस जाणीव सेवा संघाचे कार्य जोमाने चालू करून असे पोलीस जाणीव सेवा संघाला आश्वासन दिले व कार्यक्रमाला संपल्यानंतर सर्व पदाधिकारी सदस्यांना चहा पाण्याची सुद्धा त्यांनी सोय केली. संघाचे पदाधिकारी सदस्य कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष, बेळगाव जिल्हा प्रसिद्ध प्रमुख श्री प्रभाकर पाटील व बेळगाव जिल्हा अध्यक्ष महेश सारावरी, बेळगाव तालुका अध्यक्ष महेश नाईक, बेळगाव सचिव मल्लाप्पा कडुलकर, खानापूर तालुका अध्यक्ष महादेव पाटील, येऊ शाखा अध्यक्ष सुनील कांबळे, ज्योतिबा भास्कर, सदस्य रशीद तहसीलदार, अशोक गोरे हे सर्व कार्यक्रमाला उपस्थित होते. न्यूज चॅनल नेटवर्क सह.
ಬೆಳಗಾವಿ ಜಾನ್ವಿ ಸೇವಾ ಸಂಘದ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದಂಥ ಮಹೇಶ್ ಶೆರಾವಿ ಮತ್ತು ಜಿಲ್ಲಾ ಪ್ರಭಾಕರ್ ಪಾಟೀಲ್ ಜಿಲ್ಲಾ ಸೆಕ್ರೆಟರಿ आणि खानापूर तालुका अध्यक्ष नामदेव पाटील, महादेव पाटील आणि सगळा आमच्या बसवराज जिर्मी आणि ex committee member Patil madam आणि गंगू केळगिरी आणि आमच्या विठ्ठल लमानी आणि सुनील कांबळे साहेब आहे आणि येळ्ळूरमध्ये याला सगळं टीम मिळून काम करायला मी तयार आहे. संघाचा आमच्या निवडून केलेला संघाचा आभार आहे. ನಮ್ಮನ್ನು ಅಪಾಯಿಂಟ್ಮೆಂಟ್ ಮಾಡಿದಂಥ ಇಡೀ ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲೆ ಟೀಮಿಗೆ ಮತ್ತು ಬೆಳಗಾವಿ ತಾಲೂಕದ ಎಲ್ಲ ಟೀಮಿಗೆ ನಾನು ಆಭಾರಿ ಇದ್ದೀನಿ. आणि ಈ ಸಂಘದ ಸಂಸ್ಥಾಪಕ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದಂಥ ರವಿ ಬಾಲಾಜಿ ಫಡ್ನವೀಸ್ आणि ಅವರಿಗೂ ಕೂಡ ನಾನು ಬೆಳಗಾವಿ ವಕೀಲರ ಪರವಾಗಿ, ನಮ್ಮ ಪರವಾಗಿ, ನಮ್ಮ ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲಾ ಕಮಿಟಿ ಪರವಾಗಿ ನಾನು ಅವರಿಗೆ ಆಭಾರ ಇದ್ದೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾನು ಎರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಹೇಳಬಯಸ್ತೇನೆ.
जनतेचा अधिकारनामा जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820 897.